सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. संत आणि समाजसुधारक यांच्या अनमोल आचार, विचार आणि सदाचाराच्या पायावर आधारलेली भारतीय संस्कृती टिकून राहावी या उद्देशानं panhala तालुक्यातील माळवाडी इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात जागर संस्कृतीचा या विषयावर व्याख्यान आयोजित केलं होतं. वैभव कांबळे यांनी संत आणि समाजसुधारक यांचं कार्य आणि विचारांची मांडणी करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात जागर संस्कृतीचा या विषयावर व्याख्यान झालं. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, स्वामी विवेकानंद ते छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार अनेक पिढ्यांसाठी दिशादर्शक आहेत. विद्यार्थ्यांनी समाज सुधारक आणि संतांच्या विचारांवर वाटचाल करणं आवश्यक आहे. त्यासाठी संत आणि महापुरुषांच्या जीवनचरित्रांचं वाचन करावं असं आवाहन त्यांनी केलं. शिक्षणाबरोबरच अध्यात्म आणि विवेक जागृत ठेवून वाटचाल करावी असा सल्ला वैभव कांबळे यांनी दिला. यावेळी माजी प्राचार्य जे. के. पवार, संस्थेचे सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य Vijaykumar Patil, Vedika Chougule, doctor Usha Pawar, B. N. Ravan, R. B. Patil, Dattatray Dhadel, Prakash Lavate, Pratibha Patil, Ravindra Chougule, Varsha Chougule, Smita Kumbhar यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.